फोन आला फोन वगैरे मला बहुजन विकास आघाडीकडून तिकीट मिळालेली आहे लोकसभेसाठी यवतमाळमधून आणि मी एक सर्व शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठीच करणार आहे सर्व शेतकऱ्याच्या समस्या सोडवण्यासाठी प्राधान्य देणार आहे पण मागील आपण पाहतो ना दहा पंधरा वर्षात काही अशी डेव्हलपमेंट आहे यवतमाळ जिल्ह्यात झालेली नाही कुठे इरिगेशन वाढलेलं नाही आणि काहीच असं शेतकऱ्यांना काही फायदा होईल असं काही झालेलं नाही प्रकार इथे सर्व निष्क्रिय कार्यक्रम आहे जर मला मी निवडून आलो बहुजन म्हणजे दाखवून सम खासदार मिळा जा मिळा खासदार मिळाली मला तर मी शेतकऱ्याचे प्रश्न सॉल्व करील इथले सुषित बेरोजगारांचे प्रश्न सॉल्व करतील सर्व आज जे तरुण पिढीना त्रास होतो आहे नोकऱ्या नाही आहे त्यांना त्यांची फसवणूक होते आहे त्यांच्याकडून हजार हजार रुपये फी वसूल केल्या जात आहे हे सर्व चुकीचंच काम चाललेलं आहे आपण आपल्या भारतामध्ये पण आहे किंवा महाराष्ट्रामध्ये होणार ह्या सगळ्याना न्याय मिळवून देण्याचं काम मी करेन बलाटे असतील तेव्हा मला असं काही वाटत नाही बलाटे आहे वगैरे आता कसं हे आता उमेदवारी आहे इलेक्शन आहे लोकशाही आहे हे सर्व चालणारच आहे जनता विचार करेल मी एक शेतकरी कुटुंबातून आहे छोट्या कुटुंबातून आहे गरीब परिस्थितीवर आलेला माणूस आहे मला नक्कीच न्याय मिळेल असं वाटते मला जनतेकडून